जातीअंत संघर्ष समितीच्या वतीने अंबाजोगाई उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली. यावेळी त्यांनी निवेदन देखील दिले आहे. सदर निवेदन आज मंगळवार दिनांक नऊ जुलै रोजी दुपारी दोन वाजता दिले आहे. सध्या देशामध्ये मोठ्या प्रमाणात जाती जातीमध्ये दंगली निर्माण होत आहेत. तसेच मणिपूरची घटना, अशा प्रकारच्या जर घटना, मुस्लिमावर विविध ठिकाणी अन्याय, अशा प्रकारच्या घटना घडत आहेत. त्यामुळे आज जातीअंत संघर्ष समितीच्या वतीने अंबाजोगाईच्या उपजिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीव्र निदर्शने करण्यात आली. तसेच अधिकाऱ्याची भेट देऊन घेऊन त्यांना निवेदन देण्यात आले. सदर निवेदन कॉम्रेड पोटभरे यांच्या नेतृत्वामध्ये देण्यात आले व यांच्या नेतृत्वामध्ये निदर्शने करण्यात आली. यावेळी मोठ्या संख्येने जाती अंत संघर्ष समितीच्या पदाधिकाऱ्यांची उपस्थिती होती.
संघर्ष समिती चिराई हो, जातीअंत संघर्ष समिती चिराई हो, महात्मा ज्योतिबा फुल्यांचा विजय असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, स्वामी पेरियार यांचा विजय असो, विजय असो. तर आज आम्ही जातीअंत संघर्ष समितीच्या वतीनं लोकसभेच्या नंतर जे भारत भाजपचं सरकार बावचळलेलं आहे, त्यांनी परत एकदा दलित आणि मुस्लिमांना या देशामध्ये लक्ष्य करून त्यांच्या हत्या करायला सुरुवात केलेली आहे. पहिल्यांदा त्यांनी सात जुलैला आसाममध्ये तथाकथित जे गोरक्षक आहेत, जे कधीच गायीची राखण करीत नाहीत पण तिचं दूध तूप खाते मागोमागू, असे जे कोणी वर्ग आहे त्याने या देशात जातीयवाद आणि धर्मवाद सांप्रदायिकता वाढविलेली आहे. त्यांनी या झुंडी तयार करून त्या ठिकाणी तीन मुस्लिमांच्या तरुणांना अडवून रस्त्यावरती ठार केलं आणि त्यांच्यावरती गायीच्या तस्करीचा आरोप लावला. एवढंच नाही तर तामिळनाडूमध्ये जे जिथं भाजपाला पाय ठेवायला सुद्धा जागा नाही, अशा ठिकाणी जे दलितांमध्ये आणि मुस्लिमांमध्ये जनजागृती होऊ लागलेली आहे, जी नवी चेतना त्यांच्यात क्रांतीची स्फुरण पेटलेलं आहे, अशा तरुण अशा बी एस पीच्या अध्यक्षाला, पी आर्मस्ट्रॉंग नावाच्या अध्यक्षाला, राज्याच्या अध्यक्षाला त्यांनी गोळ्या घालून त्यांच्या घरासमोर ठार केलं. या सर्व परिस्थितीचा आपण मुकाबला केला पाहिजे असं जातीअंत संघर्ष समितीचं मत आहे.